गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नमस्कार. Sonsandhya'j kitchenमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण लाल मिरचीचं चटकदार लोणचं. आज बघणार आहोत आपण लाल मिरचीचं चटकदार लोणचं. तर मग फ्रेंड्स, आपण बघणार आहोत लिंबू मिरचीचे लोणचे. आपण इथे घेतलेली आहे अडीचशे ग्रॅम लाल मिरची, जाड अशी लाल मिरची, आणि घेतलेले आहेत आपण इथे दहा लिंबू. दहा लिंबूंपैकी पाच लिंबूंचा आपण छान असा रस काढणार आहे, त्याच्यातल्या बिया काढून टाकणार आहेत. आणि हे पाच लिंबूंचे आपण बारीक काप करणार आहोत, त्याच्या पण बिया काढून टाकणार आहोत. मिरची छान धुवून पुसून घेतलेली आहे, लिंबू पण धुवून पुसून घेतलेले आहेत. त्याचे आपण आता मिरचीचे बारीक काप करूया. पाच लिंबूच्या र-, लिंबूचा रस काढूया आणि पाच लिंबू बारीक चिरून घेऊया. तर मग फ्रेंड्स, लाल मिरचीचं चटकदार लोणचं करण्यासाठी आपण मिरचीचे काप करून घेतलेले आहेत, लिंबूचे पण काप करून घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत आपण. चवीनुसार आपल्याला टाकायचं आहे मीठ. हे घेतलेली आहे मोहरीची डाळ, बडीशोप तीन चार चमचे बडीशोप घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेले तीन चार पाच वेलदोडे, आठ दहा लवंगा, त्यानंतर घेतलेले दोन चमचे तिखट, त्यानंतर एक चमचा हळद, थोडे जिरे, मिरे, लिंबाचा रस, चार पाच लिंबांचा हा आपण रस काढून घेतलेला आहे, चार पाच चमचे छोटे चार पाच चमचे धणा पावडर आणि तेल. आता आपण जे लिंबूचा रस काढलेला आहे त्याचे सालं, टॉप सिक्रेट एक टिप्स देते तुम्हाला. त्याचे जे सालं आहेत ते सालं आपण काय करायचे, वाळवून ठेवायचे. जे लिंबू पिळलेले सालं असतात ना ते वाळवून ठेवायचे. ते सालं वाळवल्यानंतर आपण जेव्हा कुकर लावतो, वरण भाताचा म्हणा किंवा एखादी छोले वगैरे आपण जेव्हा शिजवत असतो पातेल्यामध्ये, तेव्हा खाली कुकरच्या पाण्यात हा लिंबूची सालं आपल्याला टाकता येतात, म्हणजे कुकर काळा पडत नाही. हा ही मोठी टिप्स आहे आजच्या रेसिपीमध्ये. तर मग फ्रेंड्स, आता आपण चटकदार लोणच्याची रेसिपी, त्याचं सारण तयार करूया. लोणच्याचं सारण आपण तयार करूया. त्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. गॅस ऑन करते. पॅन चांगलं तापू द्यायचं आहे. तापल्यानंतर पॅन तापल्यानंतर आपण जे तेल घेतलं होतं एक वाटीभर, ते तेल त्यात टाकायचं आहे.
हा जो आपण मसाला करतोय हा आपण कैरीच्या लोणच्याला, हिरव्या मिरचीला देखील वापरू शकतो. त्यानंतर बाजारात फणस मिळतं, फणसाचं पण खूप सुंदर असं लोणचं तयार करता येतं. तेल तापतंय. तर मग फ्रेंड्स, तेल छान असं तापून गेलेलं आहे. आपण आता गॅस बंद करून देऊया आणि त्यात प्रथम टाकूया तेल तापलेल्या तेलात टाकायचे हे मिरे, त्यानंतर लवंग आणि वेलदोडा. आता हे टाकल्यानंतर थोडं तेल आपण गार होऊ देऊया. आपण तेल गार करण्यास ठेवलेलं आहे. आपण का नाही ते मोहरी वगैरे, मोहरीची डाळ वगैरे टाकते, जर गरम तेलात मोहरीची डाळ जर टाकली तर ती परिपूर्ण जळून जाईल. आपण मिरे, लवंगा आणि वेलदोडा यासाठी टाकलं की ते हार्ड कडक होते आणि ते छान तेले तेलामध्ये व्यवस्थित ते तळल्या गेल्या पाहिजे म्हणून ते गरम तेलात आपण टाकलेलं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, ही जी मिरची आणि लिंबू आहे जे आपण चिरून ठेवलेलं आहे त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. तेल गार होतो तोपर्यंत. त्यानंतर हा संपूर्ण चार ते पाच लिंबूचा रस त्याच्यावर टाकून देऊया. लिंबू आणि एक अजून टिप्स देते तुम्हाला, लिंबू मिरच्या परिपूर्ण आपण जेव्हा धुतो तेव्हा परिपूर्ण त्या वाळलेल्या पाहिजे. लोणच्यामध्ये कुठल्याही लोणचं करत असताना पाण्याचा अंश त्यामध्ये नको, तरच लोणचं वर्षभरासाठी टिकते, नाहीतर लोणच्याला बुरशी येते. तर मग फ्रेंड्स, आपण थोडी मोहरीची डाळ त्यात टाकून बघूया. हां, तेल थोडं गार झालेलं आहे. त्यात टाकूया हे घेतलेलं जिरं, त्यात टाकूया ज्या हार्ड वस्तू आहे त्या आधी आपण टाकून देऊया. त्याच्यात टाकूया ही बडीशोप, दोन चमचे छानपैकी हिंग. हिंगाचा पण लोणच्यात हिंग असला तर स्वादिष्ट लागतं लोणचं. आपण त्यात टाकूया ही वाटीभर घेतलेली मोहरीची डाळ, त्यात टाकूया तिखट आणि हळद, त्यात ही तीन ते चार चमचे घेतलेली धणा पावडर. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. छान असं लाल मिरचीच्या लोण चटकदार लोणच्याचं हे मसाला सारण मस्तपैकी तयार झालेलं आहे. मोहरीचा, मिऱ्यांचा, जिऱ्याचा, वेलदोड्याचा छान असा सुवास पण येतोय. आता हे आपण पाच ते दहा मिनटं गार होऊ दे देऊया. त्यानंतर तोपर्यंत आपण हे मिरचीमध्ये जे लिंबू मिरचीमध्ये जे मीठ आणि लिंबूचा रस टाकलेला आहे तो पण छान असा कालवून घेऊया. किती छान लिंबू आणि मिरचीचा रंग दिसतोय. लोणचं करत असताना कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं नाही असं होणार आहे का? अजिबात नाही. करता करताच खावंसं वाटणारं लाल मिरचीचं चटकदार लोणचं होतंय तयार. तर मग फ्रेंड्स बघा, लाल मिरचीचे चटकदार लोणच्याचं सारण इथे छानपैकी असं तयार झालेलं आहे आणि ते गार देखील झालेलं आहे. आपण आता या मिरची, लिंबू आणि लिंबूचा रस वगैरे मीठ टाकून जे तयार केलेलं होतं त्यात आपण हे सारण टाकूया, मिक्स करूया त्याला चांगलं छान असं त्याच्यावर टाकून घेऊन सगळं त्याच्यात टाकून द्यायचं आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लोणच्याला प्रत्येक मिरचीला, प्रत्येक लिंबूला त्याचा ते सारण खार देखील म्हणतात, छान असं त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं दोन एक तास मुरू द्यायचं आहे आणि त्यानंतर मस्तपैकी काचेच्या स्वच्छ बरणीत ते भरून ठेवायचं आहे. वर्षभर टिकणारं लाल मिरचीचं चटकदार लोणचं तयार.
तर मग फ्रेंड्स, आज आपण बघितलंय लाल मिरचीचे चटकदार लोणचे. ते बरणीत भरून तयार आहे. आत्ता आपण बरणीत जरी ते भरलेले आहे तर ते मुरले का नाही, लोणच्याचे जे तेल असते ते अजून बरणीत तळाशी आहे. जस जसं जसं लोणचं मुरत जाईल तसं तसं ते तेल वरती येत जाईल. तेल वरती आलं की समजायचं आपलं लोणचं मुरून तयार आहे. तर मग आपणा सगळ्यांना कसं वाटलं लाल मिरचीचं चटकदार लोणचं? Sonsandhya'j kichanला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका. धन्यवाद.